अरे तू किती दिवसांनी?
हाय. अगं अशीच आले होते इकडे, म्हटलं चला तुझ्याकडे जाऊयात.
बरं झालं आलीस, ये ये ये. मग बाकी काय म्हणते, कशी आहेस?
काही नाही, मजेत मस्त. आज काय काय मुलांची स्कूल चालू आहे.
हो ना, आपण भरपूर दिवसांनी भेटतोय की नाही?
हो, त्यामुळे यायलाही होत नाही आणि आपल्या भेटणंही होत नाहीये.
हो तेच ना.
अगं तुझं गळ्यातलं खूप छान दिसतंय.
अगं हो, आत्ताच केलंय नवीन.
हो का? मस्त छान सोबर डिझाईन केली, छान छोटीशी. कुठने केली आहे?
Maid jewellers मधनं केलंय.
खरंच खूप सुरेख नाजूक डिझाईन आहे, छान वाटते मस्त.
अगं हो, त्यांच्याकडे खूप छान छान कलेक्शन असतं. तर म्हणजे माझा नेहमी चक्कर असतो, काही जरी सोनं घेतलं तरी मी त्यांच्याकडनं घेत असते. तर मग आत्ताच मी गेलेले तर ही डिझाईन आवडली तर म्हटलं घेऊन टाकावी. आणि हो ऐक ना, आता तिथे ना painjan mahotsav सुद्धा सुरू होतोय.
अरे वा.
अगं हो, मस्त. त्यांच्या इथे हरवर्षी painjan mahotsav असतं. तर खूप छान छान कलेक्शन असतं त्यांच्याकडे, खूप साऱ्या व्हरायटीज असतात त्यांच्याकडे पैंजणच्या.
हो.
आणि एक मेन गोष्ट म्हणजे अशी की पैंजणसोबत जोडवे देखील फ्री भेटणार आहे.
अरे वा, मग तर जायलाच पाहिजे.
हो मग काय, मी पण जाणार आहे, तू देखील नक्की ये.
नक्की नक्की.
आणि हो, पण लवकर जाशील हा, कारण तेरा ऑगस्ट ते पाच सप्टेंबर पर्यंत त्यांचा painjan mahotsav असणार आहे.
असे मला घ्यायचेच होते, तर मी तिथेच जाऊन बघेल आता.
हो नक्कीच बघ, म्हणजे जोडवेही फ्री भेटतील.
हो मग काय.
पारंपरिक दागिन्यांमध्ये खळखळून हसणारा दागिना म्हणजेच पैंजण. तर Maid jewellers तुमच्यासाठी घेऊन येत आहे painjan mahotsav. तर भेट द्यायला विसरू नका, तेरा ऑगस्ट ते पाच सप्टेंबर.